Honorable Principal, both the supervisor, teachers, all student teachers, first of all, I wish you a very happy Teachers Day. Myself, Rasa Dhanashri and my friend Pooja Gangude, we will deliver some fish ponds about our school teachers. Let's start. मुलं प्रेपमध्ये करतात टॉकिंग, मुलं प्रेपमध्ये करतात टॉकिंग. मिस्टर नूर शेख सर करतात रोज माईस गार्डन मध्ये वॉकिंग, रोज माईस गार्डन मध्ये वॉकिंग. इंडियाचे फ्रीडम फायटर आहे लोकमान्य टिळक, इंडियाचे फ्रीडम फायटर आहे लोकमान्य टिळक. GPS चे फिजिकल डायरेक्टर आहे मिस्टर नीलक, GPS चे फिजिकल डायरेक्टर आहे मिस्टर नीलक. नॉनव्हेज असल्यावर मेस मध्ये पडतं शॉर्टेज, नॉनव्हेज असल्यावर मेस मध्ये पडतं शॉर्टेज. आढाव सर म्हणतात लय बेकार कार्टे, लय बेकार कार्टे. मागे नवीन पिक्चर निघाला धडक, मागे नवीन पिक्चर निघाला धडक. मिस्टर पठाण सर देतात स्पीच लय कडक, स्पीच लय कडक. GPS ची कायम होते विक्ट्री, GPS ची कायम होते विक्ट्री. गांगोडे सर शिकवतात हिस्ट्री, गांगोडे सर शिकवतात हिस्ट्री. कर्मवीर शंकरराव काळे आहे GPS चे फाउंडर, कर्मवीर शंकरराव काळे आहे GPS चे फाउंडर. मिस्टर शिंदे सर आहे ऑलराऊंडर, शिंदे सर आहे ऑलराऊंडर. पटारे सरांना बघून मुलं होतात खंबीर, पटारे सरांना बघून मुलं होतात खंबीर, कारण पटारे सरांचा विषय आहे गंभीर, कारण पटारे सरांचा विषय आहे गंभीर. जाधव सरांकडे आहे खूप ज्ञान, जाधव सरांकडे आहे खूप ज्ञान, म्हणून ते शिकवतात विज्ञान, म्हणून ते शिकवतात विज्ञान. क्रिकेटच्या स्टेडियम मध्ये लक्ष देतो अंपायर, क्रिकेटच्या स्टेडियम मध्ये लक्ष देतो अंपायर. मिसेस वक्ते जोडतात कम्प्युटरच्या वायर, कम्प्युटरच्या. बीजेपी पार्टीचा मेंबर आहे पंकजा मुंडे, बीजेपी पार्टीचा मेंबर आहे पंकजा मुंडे. सायन्स सेकंड शिकवतात मिस भारती उंडे, मिस भारती उंडे. लाईट गेल्यावर लावतात कॅन्डल, लाईट गेल्यावर लावतात कॅन्डल. चव्हाण सर सांभाळतात वाजंत्री मंडळ, चव्हाण सर सांभाळतात वाजंत्री मंडळ. गाईच्या कळपाला इंग्लिश मध्ये म्हणतात कॅटल, गाईच्या कळपाला इंग्लिश मध्ये म्हणतात कॅटल. आवारे मॅडम रोज आणतात वेगवेगळ्या बॉटल, रोज वेगवेगळ्या बॉटल. लॉकडाऊन पासून निघत नाही आषाढी एकादशीची दिंडी, लॉकडाऊन पासून निघत नाही आषाढी एकादशीची दिंडी. चव्हाण मॅडम शिकवतात हिंदी, चव्हाण मॅडम शिकवतात हिंदी. GPS मध्ये देतात केक, GPS मध्ये देतात केक. प्रायमरीला मॅथ शिकवतात मिस सबिया शेख, मिस सबिया शेख. सगळ्यांच्या आयुष्यात येतो उतार आणि चढाव, सगळ्यांच्या आयुष्यात येतो उतार आणि चढाव. इंग्लिश शिकवतात मिसेस आडाव, इंग्लिश शिकवतात मिसेस आडाव. पावसाळ्यात पडतो पाऊस, पावसाळ्यात पडतो पाऊस. जाधव मॅडमला आहे खूप अँकरिंगची हाऊस, जाधव मॅडमला आहे खूप अँकरिंगची हाऊस.
चुकीला नाही माफी, चुकीला नाही माफी, सय्यद मॅडम आहे सगळ्यांसाठी काफी, सय्यद मॅडम आहे सगळ्यांसाठी काफी. रस्त्यावर असतात रिक्षा, रस्त्यावर असतात रिक्षा, मॅथ शिकवतात मिस प्रतीक्षा, मॅथ शिकवतात मिस प्रतीक्षा. GPS च्या मेसमध्ये देतात गवार, GPS च्या मेसमध्ये देत नाही गवार. इंग्लिश शिकवतात मिसेस पवार, इंग्लिश शिकवतात Mrs Pawar. Next speech wants continued by Pooja Ganguly.
Good morning to you one and all, honorable principal sir, respected teachers, both the supervisors and my dear friends. Today we gather some fish ponds. Let's start. सगळ्यांना आवडतात खायला आईस्क्रीमचे कोन, सगळ्यांना आवडतात खायला आईस्क्रीमचे कोन. इंग्लिश डिपार्टमेंटचे हेड आहे मिस्टर AP होन, मिस्टर AP होन. चिखलात असतं कमळाचं फूल, चिखलात असतं कमळाचं फूल. धमाया मॅडम मध्ये आहे वेगवेगळे गुण, धमाया मॅडम मध्ये आहे वेगवेगळे गुण. व्हॉलीबॉलचे कोच आहे लय भारी, व्हॉलीबॉलचे कोच आहे लय भारी. मिस्टर इसक सर म्हणतात मंडळ आपला आभारी, मंडळ आपला आभारी. सोनवणे सर शिकवतात ब्राझील आणि इंडियाची फिजिओग्राफी. सोनवणे सर शिकवतात ब्राझील आणि इंडियाची फिजिओग्राफी. क्लासमध्ये येऊन म्हणतात एनसीसीचे फॉर्म आहे भरायचे बाकी, एनसीसीचे फॉर्म आहे भरायचे बाकी. 9Bचा क्लास टीचर आहे मिसेस पठाण. 9Bचा क्लास टीचर आहे मिसेस पठाण. प्रत्येक गोष्टीत करतात प्रोत्साहन. कुस्तीतले पैलवान असतात दांडगे, कुस्तीतले पैलवान असतात दांडगे. इंग्लिश शिकवतात मिस्टर खांडगे. थंडी चालू झाल्यावर सगळे लावतात लोशन, थंडी चालू झाल्यावर सगळे लावतात लोशन. वैशाली उंडे शिकवतात लॉज ऑफ मोशन, वैशाली उंडे शिकवतात लॉज ऑफ मोशन. दरवर्षी GPS चेंज होणार, दरवर्षी GPS चेंज होणार. बायोलॉजी फक्त मिस शेलारच शिकवणार, बायोलॉजी फक्त मिस शेलारच शिकवणार. झांसी की रानी को कहते हैं मराठों की शेरनी, झांसी की रानी को कहते हैं मराठों की शेरनी. हिंदी सिखाती है मिसेस कुलकर्णी. कुत्ते ने शेर को देखा, कुत्ते ने शेर को देखा. मराठी शिकवता मिस रेखा. निखिल सरांमध्ये आहे खूप राग, निखिल सरांमध्ये आहे खूप राग. चुकी केल्यावर नाही करत कोणाला माफ, चुकी केल्यावर नाही करत कोणाला माफ. GPS मध्ये नाही मुला मुलींचा ग्रुप, GPS मध्ये नाही मुला मुलींचा ग्रुप. पानगावने मॅडम म्हणतात द्या या थेरमचं प्रूफ, द्या या थेरमचं प्रूफ. डेस्कॉलर मुलांची वाईट झाली आहे रुटीन, डेस्कॉलर मुलांची वाईट झाली आहे रुटीन. कारण दोन्ही सर करायला लावतात त्यांना GPS मध्ये कटिंग, त्यांना GPS मध्ये कटिंग. डॉक्टर देतात आजारी पडल्यावर आयुर्वेदिक नुस्खा, डॉक्टर देतात आजारी पडल्यावर आयुर्वेदिक नुस्खा. मराठी शिकवतात मिस अनुष्का, मराठी शिकवतात मिस अनुष्का. मॅथ्स सेकंड शिकवतात मिस्टर कलशेट्टी, मॅथ्स सेकंड शिकवतात मिस्टर कलशेट्टी. चिडल्यावर म्हणतात 3 पैकी 2 प्रश्नांची उत्तरे द्या नक्की, 3 पैकी 2 प्रश्नांची उत्तरे द्या नक्की. GPS ने घेतली पहिल्याच वर्षी लाठी काठी, GPS ने घेतली पहिल्याच वर्षी लाठी काठी. ससाने मॅडम शिकवतात मराठी.
कारखाना आहे GPS च्या जवळपास, कारखाना आहे GPS च्या जवळपास. घरी जाताना भुजबळ सर नाही देत पठारे सरांशिवाय गेट पास, पठारे सरांशिवाय गेट पास. अशी एक माऊली आहे, तिचं नाव आहे जिजामाता. अशी एक माऊली आहे, तिचं नाव आहे जिजामाता. शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवतात मिस संयुक्ता. शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवतात miss Sanyukta. Thank you.
Thank you, Pooja and Dhanashree. Fun and comedy is the first important thing in human's life to forget all the sorrows and sadness. Now I call upon our drama students to perform a drama on the value of teacher.
शुभप्रभात विद्यार्थी मित्रांनो, मी जगदीश सालगुडे, इयत्ता 10वी बचा विद्यार्थी, आपणासमोर घेऊन येत आहे आजच्या ठळक बातम्या. आपल्या चॅनलचे नाव आहे ABC news. राहा 2-4 किलोमीटर पुढे. चला तर सुरुवात करूया. 2024 मध्ये GPS चा अनिरुद्ध थोरात बोर्डात टॉप करून रचणार इतिहास. लिंबाच्या झाडावर आंब्याचा शोध लावण्यासाठी गेलेली मुंगी 3 दिवस झाले खाली न उतरल्यामुळे मुंगळे दादा अस्वस्थ. डॉक्टर मनोज जाधव यांची नुकतीच झाली इस्रोच्या अध्यक्षपदी निवड. लवकरच शनिग्रहावर यांच्या पाठवण्यात येणार. जब तक गणित और विज्ञान के टीचर पीटी पीरियड उधार मांग के बच्चों को पढ़ाते रहेंगे, तब तक ओलंपिक में भारत का प्रदर्शन ऐसा ही रहेगा, स्पोर्ट डिपार्टमेंट का दावा. कृष्णा पवार ने संपवली 2 दिवसात 4 किलो पॉन्ड्स पावडर, म्हणून कंपनीने वाढवले प्रोडक्शन. जीपीएसच्या मेसमध्ये चपाती मशीनच्या चपात्यांमुळे विद्यार्थ्यांच्या वजनात झपाट्याने वाढ. यस निजगुडेचे चार डोके पाहून नरकात आलेल्या अल्बर्ट आईन्स्टाईनचे झाले निधन. विपुल साळुंखे के गाने सुनकर खेतों से भाग गए जंगली असुर. आजची चिंताजनक खबर. GPS मध्ये नव्याने बसवण्यात आलेल्या पेवर ब्लॉक्समुळे पावसाच्या पाण्याने वाहून जावे कुठे, पावसाला पडला प्रश्न. प्रख्यात भारतीय गायक आदित्य पाटील यांची ऑस्करसाठी निवड. भारत सरकार करणार भारतरत्न पुरस्कार देऊन यांचा सन्मान. गर्मी से मुंह का हुलिया बदलने पर सायरस कोरडे ने ठोका सूर्यदेव पर केस. हॉकी खेळायला जाण्याच्या आधी हॉकी स्टिक घरी विसरण्याची सवय असणारा सार्थक पानसरे आता जाणार चंद्र मोहिमेवर.
आता हाती आलेल्या माहितीनुसार नव्याने कामावर रुजू झालेल्या सिक्युरिटी समोर कामगारांचे बसून आंदोलन. एक एक मिनिटाचा घेतला जातो हिशोब. हमारे भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहते हैं, मेरे भाइयों और बहनों, अगर पाकिस्तान वाले दूध मांगेंगे तो हम उन्हें खीर दे देंगे, अगर हीरा वाजे मांगेंगे तो संस्कार बिटकर फ्री दे देंगे. धन्यवाद.
शिक्षक के बिन ये दुनिया क्या, कुछ भी नहीं, बस अंधकार यहाँ. शिक्षक के बिन ये दुनिया क्या, कुछ भी नहीं, बस अंधकार यहाँ. शत शत नमन उन शिक्षकों को जिनके कारण रोशन ये सारा जहां, जिनके कारण रोशन ये सारा जहां. Now I request student principal Master Sheikh Shoaib to wish all the teachers on this special occasion.
Good afternoon, everyone. Today we are celebrating Teachers' Day. That's why I am come to wish you, respected principal, both the supervisors, all the teachers, and all my dear friends. I wish you happy Teachers' Day. Thank you.
Guru ज्ञान, thank you. गुरु ज्ञान दीप की ज्योति से मन आलोकित कर देता है, विद्या का धन देकर जीवन सुख से भर देता है. प्रणाम उस गुरु को जो ज्ञान की खुशबू से जीवन भर देता है. प्रणाम उस गुरु को जो ज्ञान की खुशबू से जीवन भर देता है. Now I request Honorable Principal Sir, Mr. Noor Sheikh Sir, please express your views on the occasion of Teachers' Day.